हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण बनवतो आहे झणझणीत अशी मिसळ. तर त्याच्यासाठी मी 2 चमचे तेल कढईमध्ये टाकले आणि थोडेसे जिरे टाकून घेतले आणि मग कांदा टाकून घेतला. त्याच्यानंतर टॅमॅटो टाकून घेतला आणि टॅमॅटो आणि कांदा मऊ होण्यासाठी 1 चमचा मी मीठ टाकून घेतलेलं आणि ते चांगलं हलवून मग हळद टाकली आणि बेडगी मिरचीचं हे लाल तिखट हे 2 चमचे मी टाकले आणि लवंगी मिरचीचं 1 चमचा. हे बघा, असं हे तिखट टाकून घेतलं आहे आणि हे चांगलं हलवून घेतलं मी. पूर्ण असं तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा. छान असं तरीदार मिसळ तयार होते. तर हे बघा, हे मी असं हलवून घेतलं, छानसं मसाला आपला परतून घेतला. त्याच्यामध्ये मी वाटण तयार करून घेतलेलं, ओलं खोबरं, लसूण आणि थोडंसं आलं, हे तिघं एकत्र करून मी हे मिश्रण तयार केले. तर ना मी पहिलं एक सुक्या खोबऱ्याचं पण बनवून बघितलेलं. सुक्या खोबऱ्यापेक्षा ओल्या खोबऱ्याची तुम्ही एकदा बनवून बघा, खूप छान अशी मिसळची टेस्ट होते, खूप छान लागते मिसळ. हे बघा, चांगलं असं परतून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी मटकी जी शिजवून घेतली कुकरला 2 शिट्ट्या वाजवून घेतलेल्या मी, तर ती मी मटकी टाकून घेते त्याच्यामध्ये आणि हे सगळं एकत्र करून हलवून घेते आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतते. आपल्याला पाहिजे तेवढं आपण म्हणजे करू शकतो. शक्यतो मिसळ जास्त घट्ट पण नसते आणि जास्त पातळ नाही, मीडियम साईजमध्ये. तर आम्हाला 10-12 जणांना पुरेल एवढं मी मिसळ बनवून घेते. ते बघा, आत्ताच त्याला कलर किती छान आला आहे, अजून उकळी यायची आहे. लाल खूप झणझणीत अशी मिसळ छान लागते मिसळ, तुम्ही नक्की ट्राय करा. ते बघा, ह्याला मी एक उकळी शिजवून घेतले, त्यामुळे जास्त असं हे नाही, तो उकळी येऊन एक 10-15 मिनटं मंद आचेवर शिजवून घेतली. त्याच्यानंतर मी माझ्या वाटक्यामध्ये घेतली, स्टीलचा एक वाटका असतो त्याच्यामध्ये मी घेतले मिसळ मला काढून आणि अशी मिसळ घ्यायची वाटक्यात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा, लिंबू थोडासा पिळायचा. हे बघा, लिंबू पिळून घेतला आणि त्याच्यानंतर जी घाटी शेव असते ती त्याच्यामध्ये टाकायची. घाटी शेव बघा मी टाकून घेतली. त्याच्यानंतर टेस्ट करते. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मिसळचा? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.